Hi all of you. आज आपण पाहणार आहोत सहमूळ संख्या. ज्या दोन किंवा दोनपेक्षा जास्त संख्यांचा सामायिक विभाजक एक ही एकच संख्या असते, त्या संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ पंधरा व सोळा. दुसरं उदाहरण आहे पंचवीस व अठ्ठावीस. पहिल्या उदाहरणाचे स्पष्टीकरण पाहू. पंधराचे विभाजक किती आहेत? एक, तीन, पाच, पंधरा. सोळाचे विभाजक एक, दोन, चार, आठ, सोळा. यापैकी एक हा एकच सामायिक विभाजक निघतो, म्हणून पंधरा व सोळा ही सहमूळ संख्यांची जोडी आहे. त्याचप्रमाणे पंचवीस व अठ्ठावीसचे सुद्धा विभाजक पाडून तुम्ही पाहू शकता, पंचवीस व अठ्ठावीस ही सुद्धा सामायिक सॉरी सहमूळ संख्यांची जोडी आहे, कारण त्यांचा सामायिक विभाजक एक हा एकच अंक निघतो. याप्रमाणे सर्व क्रमवार संख्यासुद्धा काय असतात? सहमूळ संख्या असतात. उदाहरणार्थ एक व दोन, दोन व तीन, तीन व चार ह्या सर्व सहमूळ संख्यांच्या जोड्या असतात. Thank you.